नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये काही कंपन्या ऍड झाल्या होत्या, चार कंपन्या ऍड झाल्या होत्या. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर आपण त्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे की या चार कंपन्या ऍड झाल्या आहेत, पण आपण सर्वांना सांगितलंय की चार कंपन्या शक्यतो सिलेक्ट करणं टाळा. आपण मेंबरशिप ग्रुपवर पण सांगितलंय की ह्या चार कंपन्या सिलेक्ट करणं टाळा, कारण की पूर्णपणे नवीन कंपन्या आहेत, कुठेही त्यांचा सेटअप वगैरे बसलेला नाही. यामध्ये ग्रीन ब्रिलियन्स असेल कंपनी, ज्युपिटर असेल international, Jupiter international, green brilliance, त्याप्रमाणे लॉंग लॉंग लॉंगस्पूर इंटरनॅशनल असेल, स्टॅटस कॉम्पाऊंड ही कंपनी असेल, या सर्व कंपन्या नवीन कंपन्या आहेत. तर या कंपन्यांबद्दल अजून कोणालाही जास्त माहिती नाही. त्यामुळे आपण जे मेंबरशिप ग्रुपवर ग्रुपवर पण सांगितलंय की कंपनी शक्यतो निवड करण्याचं टाळा. अजून खूप साऱ्या ज्या चांगल्या कंपन्या आहेत त्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. ग्रुपवर आपण कंपन्या ऍड झाल्या झाल्याच माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. या कंपन्या अचानक ऍड झाल्या आहेत तरी पण आपण ग्रुपवर शंभर टक्के माहिती दिलेली आहे. ज्या कंपन्या ऍड होत्या, लिस्टमध्ये ऍड होत्या, त्या ऍड असतानाच आपण ग्रुपवर माहिती दिलेली आहे. ज्यांना कंपनी दिसत होत्या त्यांना सिलेक्ट करता येत होत्या, पण आपण सर्वांना सांगितलं होतं की शक्यतो कंपनी सिलेक्ट करणं टाळा, कारण की कंपन्या सर्व नवीन आहेत. जर आपण आमचा ग्रुप मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, त्यावर हाय व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचा आहे असा मेसेज करा. चार्जेस आहे तो चार्जेसचा भरून स्क्रीनशॉट पाठवा आणि ग्रुप जॉईन करू शकता. ग्रुपवर जॉईन केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के कंपनी ऍड झाल्या झाल्या माहिती भेटणार. आता पण आपण कंपनी ऍड झाल्यावर ग्रुपवर माहिती दिली, पण सर्वांना आपण कंपनी ऍड झाल्यावर माहिती देण्याबद्दल ती कंपनी चांगली आहे का नाही हे पण ग्रुपवर शंभर टक्के सांगत असतो. शेतकऱ्यांना ती कंपनी निवडायची का नाही निवडायची हे पण ग्रुपवर आपण शंभर टक्के सांगत असतो. मेंबरशिप ग्रुप जर तुम्ही जॉईन नसेल केला तर शंभर टक्के मेंबरशिप ग्रुप जॉईन केला. अजूनही काही ठिकाणी या कंपनी दिसत आहे, शक्यतो अहिल्यानगर असेल, बीड असेल, जळ जळगाव असेल, या जिल्ह्यांमध्ये या कंपनी दिसत होत्या. आणि ज्यांचं पेमेंट दोन हजार तेवीस आणि काहींना चोवीस मध्ये असेल त्यांना या कंपनी दिसत होत्या. तर आपल्याला कंपनी येण्याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की शंभर टक्के आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करा.